प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी धोंडीबा वस्ती येथे मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यापासून पावसानं हाहाकार माजवला असून झालेल्या पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरलं आहे, ज्यामुळे नागरिकांच्या घरात हे पाणी पोचलं आहे आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक भागांमध्ये पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 इथल्या SLB rickshaw stop, गोली वडापाव, उदय विकास प्रशाला, यतीमखाना, रामवाडी, धोंडीबा वस्ती, मोठी इराण्णा वस्ती, गैबी पीर नगर, सनतनगर परिसरात देखील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV यांनी सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक 6चे विभागीय अधिकारी पानगल, मंडल अधिकारी भीमाशंकर बुर्ले, ज्युनियर इंजिनियर ओंकार शिंदे, देवकर, इलाई शेख, शिराज रजाक, वकील शेख, पप्पू शेख, शिराज शेख, सिकंदर शेख, इरफान शेख, पवन खांडेकर, स्वप्नील आठवले, फिरोज पठाण, सिद्धू गायकवाड, दिनेश चलवादी, मनोज चलवादी, समद मिस्त्री, बक्सू मामा शेख, आनंद गाडेकर यांच्या समवेत आपत्कालीन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी KISAN JADHAV यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त उपायुक्त रवी पवार, संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सोलापूर महानगरपालिका आपत्कालीन विभाग व जिल्हा आपत्कालीन विभाग यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून प्रभाग क्रमांक 22 इथल्या झालेल्या नुकसानीच्या संदर्भात माहिती देऊन इथल्या नागरिकांना आर्थिक मदत आणि बचाव कार्यासाठी प्रशासकीय यंत्रणांना तात्काळ सूचना देण्यात याव्यात आणि पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही अशी दक्षता संबंधित यंत्रणांनी घ्यावी अशी मागणी देखील KISAN JADHAV यांनी यावेळी व्यक्त केली.